नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. मित्रांनो, uddhav thackeray यांच्या शिवसैनिकांसाठी आली महत्त्वाची व आनंदाची बातमी. सरन्यायाधीश भूषण गवई घेणार सर्वात मोठा निर्णय. eknath shinde यांना धक्का देत सरन्यायाधीशांनी uddhav thackeray यांच्याकडे सोपवणार शिवसेना नाव, पक्ष आणि चिन्ह. चला तर पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. मित्रांनो, जय महाराष्ट्र. गेल्या चार ते पाच वर्षापासून आपण पाहत आहोत महाराष्ट्राच्या राजकारणात रोज एक नवीन राजकीय घडामोड घडून येताना दिसत आहे. कधी राष्ट्रवादी फुटते तर कधी शिवसेना फुटते, तर कधी महायुतीमधून महादेव जानकर यांचा पक्ष बाजूला होतो, तर कधी eknath shinde अजूनही ठाकरेंचा पक्ष फोडण्यासाठी जीवाचं रान करत आहेत आणि ठाकरेंकडील अजून काही आमदार नगरसेवक आपल्याकडे येतील का याच्यासाठी रात्रंदिवस प्रयत्नही करत आहे. तर दुसरीकडे मात्र uddhav thackeray हे मात्र हार मानताना दिसत नाही आहे. ते जिथे आपली ताकद कमी पडली आहे तिथे आपला कडवट आणि सच्चा शिवसैनिक उभा करून पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये आपली ताकद आपल्या कडवट शिवसैनिकांसोबत आजमावत आहेत. आणि अशातच आता सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश बदलल्यामुळे ठाकरेंसाठी ही आनंदाची बातमी झाली आहे आणि ठाकरेंच्या आशाही पल्लवित झाल्या आहेत. तर eknath shinde आणि फडणवीसांचे टेन्शन मात्र वाढले आहे. आता उद्धव ठाकरेंची शिवसेना ही गगनभरारी घेताना दिसून येत आहे. मात्र दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांनी eknath shinde आणि ajit pawar यांच्या एका मुलाखतीमध्ये बोलताना खडे बोल सुनावलं होतं. त्यांनी माफी सुद्धा मागितली की संवादामध्ये eknath shinde आणि ajit pawar हे चांगले नाही आहेत. तर त्यांनी केलेली sharad पवारांची स्तुती आणि मनात असलेले uddhav thackeray हेच आता फडणवीसांना भारी वाटू लागले आहेत, असंही ते एका वेळी बोलताना म्हणाले होते. त्यावेळी यंदा आता महाराष्ट्रात पुन्हा एकदा मोठा राजकीय भूकंप घडून येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आणि तिसरीकडे बघायला गेलं तर सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशाने आता निकाल द्यायला सुरुवात केली असून येथे महायुतीसह त्यांच्यासोबत असलेल्या eknath shinde गटाला आणि अजितदादा गटाचंही टेन्शन वाढलं आहे. कारण सरन्यायाधीशांनी जर uddhav thackeray यांना पक्ष आणि चिन्ह नाव जर बहाल केलं तर हीच थेरी धरून, हेच नियम धरून सरन्यायाधीश अजित पवारांकडील राष्ट्रवादी पक्ष आणि नाव चिन्ह काढून घेत हे sharad पवारांना बहाल करतील. यामध्ये आता नेमकं काय घडामोडी घडतात हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. तर दुसरीकडे ठाकरेंची शिवसेना आणि महाराष्ट्राची जनता हे सुप्रीम कोर्टाच्या निकालाकडे आशाने पाहत आहेत. तर तिसरीकडे uddhav thackeray हे आता महाराष्ट्राचे दौरे करण्यास सुरुवात करत आहे. यामध्ये ते eknath shinde आणि फडणवीसांकडून आपल्याला कसा त्रास झाला, eknath shinde यांनी आपला कसा दगाफटका केला, आपल्या पाठीत कसा खंजीर खुपसला आणि देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना कशी साथ दिली, ज्या भाजपाला ज्या ठाकरेंनी आजपर्यंत साथ देत आले त्याच ठाकरेंच्या नावावर भाजपा इतकी महाराष्ट्रात मोठी झाली. आज त्याच भाजपाने ठाकरेंच्या पाठीत खंजीर खुपसून हे कमी की काय म्हणून eknath shinde यांना आपल्या बाजूला वळून त्यांच्याकडूनही ठाकरेंच्या पाठीत खंजीर खुपसून ठाकरेंना संपवण्याचा जो प्लॅन आखला आहे याचाच भांडाफोड uddhav thackeray आणि तमाम शिवसैनिक हे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाऊन शिंदे आणि भाजपाचा पर्दाफाश करणार आहेत, अशी ही माहिती समोर येत आहे. तर ठाकरेंनी एकेकाळी बोललं होतं की इतके वर्ष भाजपा सोबत राहून जे भाजपा आपले नाही झाले, ज्यांनी आमच्या पाठीत खंजीर खुपसला ते आत्ता आत्ता गेलेल्या eknath shinde आणि ajit pawar यांना कसे सोडतील व त्यांच्या पाठीत खंजीर खुपसणार नाही याचा त्यांच्याकडे काय गॅरंटी आहे, असाही सवाल आता ठाकरेंनी केला आहे. व ठाकरे यांनी म्हटलं की आता eknath shinde आणि ajit pawar यांचे जे हाल महायुतीमध्ये होत आहे, जे अंतर्गत खटके उडत आहे, हे आता हुबे महाराष्ट्र डोळ्यांनी पाहत आहे. याचाच अर्थ जे पेराल तेच उगवल, कारण ठाकरेंबरोबर केलेली गद्दारी आता शिंदेनाही चांगलीच भारी पडणार आहे. ज्या एकनाथ शिंदेचे आमदार खासदार हे सत्तेत आहे तरीही त्यांची अवस्था आज हे पळतीपूट भुईसपाट झाले आहे. त्यांचे काय होईल, इकडून तिकडे पळणे यापुढे काहीही करू शकणार नाही आणि कुठे जाऊ कुठे नको असा विचार हे एकनाथ शिंदेचे आमदार करतील. त्यामुळे येत्या काळात हेच आमदार खासदार भाजपाच्या गोठ्यात जातील आणि भाजपालाही हेच हवं आहे की जास्तीत जास्त आमदार, जास्तीत जास्त खासदार हे भाजपाचे हवे आहेत आणि महाराष्ट्रामध्ये भाजपाला एक हाती सत्ता हवी आहे. हे स्वप्न भाजपा आता कुटील कारस्थान करून शिंदे आणि पवारांचा गेम करून महाराष्ट्रामध्ये आपला झेंडा गाडायला सुरुवात करत आहे. जर असे झाले तर भाजपाचे सर्व लक्ष हे शिंदे आणि पवारांकडे जाईल आणि इकडे uddhav thackeray आपले जाळे महाराष्ट्रामध्ये प्रत्येक घराघरात, प्रत्येक दारादारात जाऊन प्रत्येक माणसाच्या हृदयात शिवसैनिक हे आहे आणि शिंदेनी कशी शिवसेना फोडून आपल्याला कसा धोका दिला हे पटवून देण्यात यश मिळेल आणि पुन्हा एकदा ठाकरेंची गेलेली ताकद पुन्हा ठाकरेंना मिळेल. त्यामुळे येणाऱ्या काही महिन्यातच पुन्हा ठाकरेंच्या हाती धनुष्यबाण आणि नावचिन्ह असेल, असाही मोठा गौप्यस्फोट यावेळी राजकीय नेत्यांनी व्यक्त केला आहे. यावेळी eknath shinde यांचा गट कुठे असेल हे सांगायचे आता आपल्याला गरज वाटत नाही. तर मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये काय होईल हे आपण बघणारच आहोत. मात्र ठाकरेंची वाढत असलेली क्रेज, ठाकरेंची वाढत असलेली दुसरीकडे सच्चे आणि कडवट शिवसैनिक आजही म्हणत आहेत की आम्ही पैशासाठी हापापलेलो नाही, आम्ही सत्तेसाठी हापापलेले नाही. जे पैशासाठी आणि सत्तेसाठी हापापलेले होते ते तिकडे गेलेत, पण आजही आम्ही कडवट आणि सच्चे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे कडवट शिवसैनिक आहोत आणि हेच कडवट शिवसैनिक आणि सच्चे शिवसैनिक आजही अर्ध्या रात्री ठाकरेंच्या बाजूने उभे राहतात आणि पुन्हा एकदा नव्या जोशाने, नव्या ताकदीने महाराष्ट्रामध्ये आपला भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र तितकंच नक्की. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.